विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा धरणे आंदोलन व संप सुरू केले आहेत. राज्यभरात आंदोलन पेटले असून काही ठिकाणी एसटी सेवा ठप्प झाली आहे. यवतमाळ आगारातील एसटी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन केले आहे. आज संध्याकाळी सह्याद्री अतिथीगृहावर होणाऱ्या बैठकीत मुख्यमंत्री निश्चितच एसटी कामगारांना न्याय देतील, प्रश्नांची सोडवणूक करतील असा विश्वास एसटी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मागण्या मान्य न झाल्यास व बैठकीतून तोडगा न निघाल्यास आंदोलन असेच सुरू राहणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे.
आता सर्वप्रथम तर संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून हे सांगू शकतो का हे आमचा संप नाही, हे आमचं धरणे आंदोलन आहे. आणि धरणे आंदोलनाच्या माध्यमातून संयुक्त कृती समितीचं मागणं हे आहे का राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळालं पाहिजे. आणि ही मागणी आजचीच नाही तर मागच्या जवळपास 16पासून ज्या आर्थिक आमच्या मागण्या प्रलंबित आहे त्या मागण्यासुद्धा सोडवणूक करावी ही सुद्धा शासन आणि प्रशासनाकडे मागणी होती. शासनाने आणि प्रशासनाने आमच्यासोबत वेळोवेळी बैठका घेतल्या आणि त्यांनी लेखी स्वरूपातसुद्धा मान्य केलं, परंतु ते मान्य केलेलं त्यांनी अंमलबजावणी न केल्यामुळं आज आम्हाला कालपासून आम्हाला नाईलाजानं हे धरणे आंदोलन द्यावं लागत आहे.
जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची भूमिका काय राहील तुमची?
आमचं जोपर्यंत या मागण्या पूर्ण होणार नाही, आज मुख्यमंत्री साहेबासोबत बैठक आहे आणि मुख्यमंत्री साहेब हे सामान्य जनतेचे जाणकार नेते आहे असं आमचं सर्वांचं मत आहे. आणि आज संध्याकाळी जी बैठक आहे 7 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर, त्या बैठकीत निश्चितच ते एसटी कामगाराला न्याय देतील आणि एक असे मुख्यमंत्री ठरतील का ज्यांनी एसटी कामगाराचं दुःख जाणून घेतलं आणि त्यांची प्रश्नांची सोडवणूक केलेली आहे, असं आमचं सर्वांचं मत आहे. आणि जर आजच्या बैठकीत निर्णय लागला नाही तर आमचं धरणे आंदोलन असं सुरू राहणार आहे.
काय नाव?
राहुल धार्मिक.